नमस्कार, आजच्या भागामध्ये आपण बघूया. इथे अस्मिता म्हणत असते की हे जे काही घडतंय ना ते सगळं सायलीमुळे घडतंय, नाहीतर काय, ती जर जिन्यावरून पडली नसती, तिचा जर अपघात झाला नसता, ती हॉस्पिटलला गेली नसती ना, तर हे सगळं घडलंच नसतं. तिचा अपघात झाला, ती हॉस्पिटलला गेली म्हणूनच प्रतिमा त्या तिला बघण्यासाठी तिच्या मागे मागे गेली ना. तेव्हा इथे कल्पना म्हणत असते, म्हणजे अस्मिता, म्हणजे हे तर असं झालं की सायलीने हे सगळं मुद्दामून केले असं वाटतंय तुला. तेव्हा अस्मिता म्हणत असते की मम्मा, मला असं नाही म्हणायचं आहे, पण जर सायली पडलीच नसती तर एवढं सगळं घडलं असतं का? तिला बघण्यासाठी प्रतिमा त्या कुणालाही न सांगता घराबाहेर पडली आणि दहीहंडी असल्यामुळे रस्त्यावरती किती गर्दी होती, त्या गर्दीतून जाताना प्रतिमा त्या हरवली. आता त्या गर्दीमध्ये कुणाचा तिला धक्का लागला असता, ती जर पडली असती, तिला काही झालं असतं तर काय केलं असतं आपण? मग हे सगळं हिच्यामुळे झालेलं नाही आहे का? तेव्हा पूर्णाजी म्हणते की अस्मिता, तू जरा गप्प बस. अगं कुठेही काहीही बोलायचं असतं का तुला? फक्त याच्यामध्ये सायलीची काहीही चुकी नाही आहे. तेव्हा इथे सायली म्हणते, अहो तुम्ही मला हे सगळं आधी का नाही सांगितलं की प्रतिमा त्या मला शोधण्यासाठी घराबाहेर पडल्या होत्या तेव्हा त्या हरवल्या होत्या. तेव्हा इथे अर्जुन म्हणतो की सायली, हे तुला मी कधी सांगणार होतो, तुझी अवस्था काय होती तुला माहिती आहे का? अगं तू एकदम क्रिटिकल कंडिशनमध्ये होतीस. तेव्हा इथे प्रताप काका म्हणतात की सायली, हे बघ, तू जास्त ताण घेऊ नकोस डोक्याला, आधीच तुझी मनस्थिती ठीक नाही आहे बाळा, तू जास्त थकली असशील, जा बरं तू तुझ्या रूममध्ये जाऊन आराम कर. तेव्हा इथे सायली म्हणते, पण बाबा. तेव्हा प्रताप काका म्हणतात, सायली बाळा ऐक आमचं, जा तू तुझ्या रूममध्ये जाऊन आराम कर. तेव्हा इथे अर्जुन आता सायलीला आपल्याबरोबर घेऊन आता तो आपल्या रूममध्ये जातो. तेव्हा पूर्णाजी म्हणत असते की गणपती बाप्पा, उद्या तुझं आगमन होणार आहे, उद्या तुझ्या आगमनाने घरातले सगळे विघ्न दूर होऊ दे. तेव्हा इथे कल्पना म्हणत असते की चला उद्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, आपल्याला सगळ्यांना मिळून जय्यत तयारी करायची आहे गणपती बाप्पांच्या स्वागताची. तेव्हा इथे सगळेजण आता तयारीला लागत असतात. तेव्हा विमल म्हणत असते की पूर्णाई, आता जे काही करायचं आहे ना वहिनींना ते करू दे, नाहीतर त्या पुन्हा रुसतात की त्यांची सून त्यांना काही करूच देत नाही, मग आज त्यांना जी काही तयारी करायची आहे ती करू देत. तर इथे अर्जुन म्हणत असतो की मिसेस सायली, तुम्ही औषधं घेतलीत का? आणि मी तुम्हाला मानेचे काही व्यायाम सांगितले होते ते केलेत का तुम्ही? तर इथे सायली गप्पच बसलेली असते. तेव्हा अर्जुन येतो आणि म्हणतो, मिसेस सायली तुम्ही कुठे हरवलात? तेव्हा सायली म्हणते की अर्जुन सर, तुम्ही बघितलं का, रविराज काकांच्या चेहऱ्यावरती काहीतरी टेन्शन होतं, म्हणजे मला असं वाटत होतं की त्यांच्या मनामध्ये खूप काही प्रश्नांचा भडीमार सुरू आहे आणि ते अस्वस्थ दिसले मला, असं का? तेव्हा इथे अर्जुन म्हणतो, हे बघा मिसेस सायली, तुम्ही जास्त विचार करताय, ओव्हरथिंक करताय तुम्ही. अहो आता प्रतिमा त्या घरातून बाहेर पडली होती, त्याचंच टेन्शन आलं असेल त्याला, बाकी काही नाही.
तेव्हा इथे अर्जुनला आठवतं, रविराज काका म्हणालेले असतात की 22 वर्षांपूर्वी आमच्या गाडीचा कुणीतरी अपघात केला होता, त्या ड्रायव्हरला मी भेटलो होतो आणि त्यांनी सांगितलं की हा अपघात नाही तर घातपात होता, कुणीतरी सुपारी दिली होती त्याला, पण त्या व्यक्तीचं नाव सांगितलेलं नाही आहे. त्या व्यक्तीचा आणि आत्ताच्या प्रतिमावरती हल्ल्याचा हा काही संबंध तर नाही आहे ना एकमेकांशी? तेव्हा इथे अर्जुनसुद्धा आता अस्वस्थ होतो. तेव्हा सायली म्हणत असते, अर्जुन सर तुम्ही माझ्यापासून काही लपवताय का? हे बघा, मला रविराज सरांचा चेहरा नीट वाचता येतो, अगदी मला चांगलंच कळतंय ते कुठल्या तरी टेन्शनमध्ये होते. रविराज काकांच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न होते आणि त्यांच्या चेहऱ्यावरती खूप जास्त उदासपणा होता, काळजी होती. मग एवढं टेन्शन त्यांनी कसलं घेतलं आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो, मिसेस सायली काही नाही, हे बघा कसलं तरी सिनियरला टेन्शन असेल पण एवढं असं गंभीर काही असेल असं मला वाटत नाही. तेव्हा तुम्ही आता जरा रिलॅक्स व्हा आणि आराम करा, मी आलोच. आणि तो आता वॉशरूममध्ये गेल्यानंतर इथे आता इन्स्पेक्टर तावडे यांचा फोन आलेला असतो. तेव्हा इथे सायली म्हणते की केसबद्दल काही फोन असेल तर, आणि ती फोन उचलते. तेव्हा सायली काही बोलायच्या आधीच तिकडून इन्स्पेक्टर तावडे म्हणतात की नमस्कार अर्जुन सर, मी इन्स्पेक्टर तावडे बोलतोय. तुम्ही सांगितल्याप्रमाणे प्रतिमा किल्लेदार यांच्या मारेकऱ्यांचा मी शोध घेत होतो. त्यांच्यावरती ज्या लोकांनी हल्ला केला होता त्यातल्या 2 लोकांना मी पकडलेलं आहे, पण ते 2 लोक दारू प्यायले होते, त्यांच्या हातामध्ये चाकू होता, पण ते मारण्याच्या दृष्टिकोनातून आले नव्हते. कदाचित त्यांना चोरी करायची असेल, त्यांना दागिने चोरायचे असतील, त्या उद्देशाने ते प्रतिमाकडे गेले होते असं आम्हाला तरी वाटतं. तेव्हा इथे आता सगळी माहिती साईला कळलेली असते की त्या दिवशी प्रतिमावरती काही लोकांनी हल्ला करण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता. अर्जुन आल्यानंतर सायली म्हणते, सर आता तरी मला काही खरं सांगणार आहात का? तेव्हा अर्जुन म्हणतो, कशाबद्दल? सायली म्हणते की इन्स्पेक्टर तावडे यांचा फोन आला होता, तो फोन मी घेतला होता. त्यांच्याकडून मला कळलं की प्रतिमा आत्यांवरती दहीहंडीच्या दिवशी गुंड लोकांनी हल्ला केला होता, त्यांना मारण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा इथे अर्जुन आता गप्पच बसतो. तेव्हा सायली म्हणते, सर एवढी मोठी गोष्ट तुम्ही मला का नाही सांगितली, का माझ्यापासून लपून ठेवली सांगा बरं. इन्स्पेक्टर तावडे म्हणत होते की ते लोक दारू पिऊन आले होते आणि त्यांनी आत्यांवरती हल्ला केला, पण ते खून करायला आले नव्हते तर चोरी करायला आले असतील असं त्यांचं म्हणणं आहे, पण तुम्ही ही गोष्ट मला का नाही सांगितली? तेव्हा अर्जुन म्हणतो, मिसेस सायली हे बघा तुम्ही शांत व्हा आणि तुम्ही इथे बसा बरं. तेव्हा अर्जुन म्हणत असतो, हे बघा सायली, मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली नाही, मी तुम्हालाच नाही तर घरामध्ये कुणालाच सांगितली नाही, फक्त मला त्या मारेकऱ्यांपर्यंत पोहोचायचं होतं म्हणून मी ही गोष्ट फक्त सिनियरला सांगितली. तेव्हा अर्जुन म्हणतो की हे बघा मिसेस सायली, तुम्हीच तिथे कुठल्या कंडिशनमध्ये होता तुम्हाला माहिती आहे ना, आणि तुमचा आणि प्रतिमा आत्यांचा बॉन्ड किती स्ट्रॉंग आहे ते सुद्धा मला माहिती आहे. तुम्ही प्रतिमा आत्यांसाठी किती इमोशनल आहात ते मला माहिती आहे ना, आणि तुमची तेव्हा कंडिशन खूपच जास्त क्रिटिकल होती. त्यावेळेला जर मी तुम्हाला सांगितलं असतं की प्रतिमा आत्यांवरती काही गुंड लोकांनी जीवघेणा हल्ला केला तर तुम्हाला काय झालं असतं मी त्याचा विचारसुद्धा करू शकत नाही. तुम्हाला जर काही झालं असतं तर तुमच्या आधी माझा जीव गेला असता, असं अर्जुन म्हणतो. तेव्हा इथे अर्जुन असं म्हणाल्यानंतर सायली त्याच्याकडे बघतच राहते. तर इथे प्रिया आता विचार करत असते, ती म्हणत असते की ह्या प्रतिमाने तर सगळ्यांसमोर माझ्याकडे बोट दाखवलं, काही बोलत नसताना देखील तिने सगळ्यांना सांगितलं की मीच सांगितलं होतं की सायली हॉस्पिटलमध्ये आहे म्हणून काहीतरी या प्रतिमाचं करायला हवं. तेवढ्यातच तिथे रविराज काका येतात आणि म्हणतात की तन्वी, अगं तू इथे काय करतेस, काय झालं, कसला विचार करतेस? तेव्हा प्रिया पुन्हा आपल्या नाटकाला सुरुवात करते आणि म्हणते की बाबा तुम्ही बघताय ना, मी सगळ्यांना एवढं पोट तिडकीने सांगत होते की मला माहिती नव्हतं की आईपासून ही गोष्ट लपवायची आहे की सायली हॉस्पिटलमध्ये आहे. मला खरंच काही माहिती नव्हतं. मी सगळ्यांना सांगत होते तरीसुद्धा कुणी माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवला आहे असं मला नाही वाटत. त्यांना असं वाटतंय की मी मुद्दामून आईला ही गोष्ट सांगितली. रविराज काका म्हणतात पण मी विश्वास ठेवला आहे ना तुझ्या बोलण्यावरती, हे तुला पुरेसं नाही आहे का? तेव्हा प्रिया म्हणते नाही बाबा, हे सुद्धा माझ्यासाठी पुरेसं आहे, पण खरंच मला खूप जास्त अस्वस्थ वाटतंय. बाबा मी जरा मंदिरामध्ये जाऊन येऊ का? माझ्या मनाला जरा शांतता भेटेल. जेव्हा आई अस्वस्थ व्हायची तेव्हा मंदिरामध्ये जायची ना. तेव्हा रविराज काका म्हणतात ठीक आहे, तुला मंदिरात जायचं असेल तर तू जा, पण आधी आपल्याला पूर्णाजीने बोलावले, आपण तिच्या रूममध्ये जाऊया आणि त्याच्यानंतरला तू मंदिरामध्ये जा, माझी काहीच हरकत नाही आहे. तेव्हा इथे प्रिया म्हणते ठीक आहे बाबा. तेव्हा रविराज काका आता पुढे निघून जातात. तेव्हा सायली मनामध्ये म्हणत असते की आता काय झालं, आता या म्हातारीला काय विचारायचं असेल, काय बोलायचं असेल आमच्याशी, म्हणजे एका पाठोपाठ एक माझ्या पाठीमागे संकटं तर आहेतच आणि ही पूर्णाजी तर आहे ना म्हातारी, ती संकटांचं माहेरघर आहे. तरी ते रविराज काका म्हणतात की तन्वी येतेस ना बाळा? तेव्हा प्रिया म्हणते हो हो बाबा येते ना, आणि ती घाईघाईने त्यांच्या मागोमाग जाते. तरी ते कल्पना प्रताप काकांना म्हणत असते, अहो मखराची ऑर्डर दिलीत ना तुम्ही? तेव्हा इथे प्रताप काका म्हणतात हो हो मखराची ऑर्डर मी दिलेली आहे. तेव्हा इथे पूर्णाजी म्हणत असते आणि जे जे काही सजावटीसाठी किंवा आपल्याला इथे वेगवेगळे पदार्थ बनवण्यासाठी जे जे काही हवं आहे त्या सगळ्याची लिस्ट इथे झाली पाहिजे. तेव्हा तिथे रविराज काका आणि प्रियासुद्धा येतात. रविराज काका म्हणतात की पूर्णाई तुम्ही बोलावलं का? तेव्हा पूर्णाजी म्हणते की उद्या बाप्पांचं आगमन होणार आहे ना, त्याच्यासाठी सगळी तयारी करायची आहे म्हणून तुम्हाला सुद्धा बोलावले. तेव्हा इथे सायली आणि अर्जुनसुद्धा येतात. सायली म्हणत असते की पूर्णाई उद्या बाप्पा येणार आहेत तेव्हा सगळी तयारी करायची असेल सजावटीची, सगळं काही मी करेन. तेव्हा पूर्णाजी म्हणते तुला काही करायची गरज नाही आहे, मी हे करेन मी ते करेन, कशाला तुला कामं करायची आहेत, तुला बरं वाटत नाही आहे ना, तू फक्त आराम करायचा. तेव्हा कल्पना म्हणत असते की पूर्णाई तुम्ही बघताय ना, म्हणजे सायलीचा उत्साह बघून मला लहानपणीची तन्वी आठवली. ती गणपती बाप्पा येणार असले की इकडून तिकडून फक्त धावायची.
तेव्हा इथे पूर्णाजी म्हणते, अगदी बरोबर बोलतेस तू कल्पना, पण खऱ्या तन्वीला त्याची आठवण आहे का? तेव्हा प्रिया म्हणते, हो हो पूर्णाजी, आहे ना मला आठवण, म्हणजे मला सगळं आठवतंय आणि हा सण तर माझ्या खूपच जास्त आवडीचा आहे. तेव्हा प्रताप काका म्हणतात की तन्वी, तुला माहिती आहे का, जेव्हा गणपती बाप्पांचं आगमन व्हायचं ना तेव्हा तू, प्रतिमा आणि रविराज तिघंजणं मिळून बाप्पाची प्रतिष्ठापना करायचा, तुला आठवतंय का? तेव्हा इथे प्रिया म्हणते, हो का, नाही नाही मला आठवतंय ना थोडं थोडं. तेव्हा कल्पना म्हणत असते की पूर्णाई, आपण ह्या वेळेला सुद्धा आपण प्रतिमा, तन्वी आणि रविराज भाऊजी यांना प्रतिष्ठापना करायला सांगितली तर? तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे वा, ही तर खूप छान आयडिया आहे. तेव्हा सायली म्हणते, हो ना, आणि जी काही तयारी करायची आहे ना तुम्ही मला फक्त तेवढं सांगा काय काय बनवायचं आहे, आपण सगळं काही करूया. तेव्हा इथे पूर्णाजी म्हणते, सायली तू गप्प बस, तुला कोणी विचारलं आहे का काय करायचं आहे आणि काय नाही ते, तू फक्त आराम करायचा आहे, शांतपणे फक्त बसायचं. तेव्हा इथे सायली म्हणते, पूर्णाई म्हणजे मी काहीच काम करायचं नाही आहे का, मी फक्त बसून राहायचं? तेव्हा पूर्णाजी म्हणते, तू फक्त आराम करायचा. तेव्हा सायली म्हणते, पूर्णाजी मला काहीतरी काम सांगा ना, नाहीतर मी रुसे ना. तेव्हा पूर्णाजी म्हणते, नाही नको नको, तू बाई काही आमच्यावरती रुसू नकोस, बरं ठीक आहे, तुला एक महत्त्वाचं काम देते, ते काम तुला करायचं आहे, तुला प्रतिमाला बाप्पांच्या पूजेसाठी आता तयार करायचं आहे. तेव्हा इथे सायली म्हणते, अरे वा, हे तर माझ्या आवडीचं काम आहे, मी प्रतिमा आत्यांना तयारसुद्धा करेन आणि मी थोडीशी कामामध्ये मदतसुद्धा करेन. तेव्हा सायली म्हणते, पूर्णाजी अहो गणपती बाप्पा येत आहेत तर पहिल्यापेक्षा आत्ताचा गणपती उत्सव हा खूप दणक्यात साजरा झाला पाहिजे ना, कारण प्रतिमा आत्ता ह्या वर्षी आपल्या बरोबर असणार आहेत. तेव्हा इथे सगळेजण आता माना हलवतात, कारण सायली बरोबर बोललेली असते. तेव्हा प्रियाला इथे आठवतं, जेव्हा पहिला गणपती उत्सव असतो तेव्हा इथे सायलीच्या हातातूनच बाप्पांच्या चरणी इथे फुलं अर्पण झालेली असतात. तेव्हा इथे सगळेजण सायलीकडे बघतच राहतात. तेव्हा तिचा पाय अटकलेला असतो. तर इथे आरती करत असताना सुद्धा प्रिया हातामध्ये आरती घ्यायला जाते तर तिच्या हाताला चटका लागतो आणि तिच्या हातातून आता आरती सटकणार तेवढ्यातच तिने ती पकडलेली असते. हे सगळं आता इथे प्रियाला आठवतं आणि प्रिया म्हणते की पहिल्या वर्षी तू तर माझ्या मानगुटीवरती बसली होतीस, पण यावर्षी मी तुला बाप्पाची पूजा करू देणार नाही असं प्रिया म्हणते. तर इथे प्रिया आता महिपतच्या घरी आलेली असते. ती म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, त्या प्रतिमाने काही न बोलतासुद्धा सगळ्यांसमोर माझ्याकडे बोट दाखवलं आणि जेव्हा ती माझ्याकडे बोट दाखवत होती ना तेव्हा मला असं वाटलं आत्ताच मी इथे जमिनीखाली जाते की काय आणि मरते की काय, एवढी भीती मला वाटत होती, कारण सगळे माझ्याकडे बघत होते. तेव्हा त्या प्रतिमाने तर तिचं काम केलं, तुम्ही तर खूप मोठमोठ्या वार्ता करत होता ना की त्या प्रतिमाला मारून टाकाल म्हणून, मग काय झालं तुमच्या प्लॅनिंगचं, कुठे आहेत तुमची ती माणसं?
तेव्हा प्रिया म्हणत असते, जर मला कोणी काही बोललं असतं ना तिथे, तर तिथल्या तिथे माझा प्लॅन सगळ्यांना कळला असता. तेव्हा इथे प्रिया म्हणते, ती सायली आणि प्रतिमा काही वाकडं करू शकत नाही तुम्ही तिचं, टणाव टणाव त्या सगळीकडे उड्या मारतायत आणि इथे माझ्या पायातला बळ निघून गेलंय. तेव्हा इथे महिपत म्हणतो, पण तुझ्या जिभेचं बळ खूपच जास्त वाढत चाललंय, खूप बोलायला लागलीस तू. तेव्हा साक्षी म्हणते, काय चुकीचं बोलते ती, बरोबरच बोलते ती प्रिया. आणि तसंही मी तुम्हाला आधीपासूनच सांगत होते की त्या प्रतिमाला मारण्याच्या भानगडीत आता पडू नका, ते तेवढं सोपं राहिलेलं नाही आहे. तेव्हा प्रिया म्हणते, नाहीतर काय, एवढ्या गोष्टी यांना सोप्या वाटतात का? ती सायली आणि प्रतिमा त्या दोघीजणी एकत्र यायला लागल्या, त्यांचं बॉन्डिंग अजून स्ट्रॉंग व्हायला लागले. आणि एक गोष्ट मी तुम्हाला खात्रीने सांगते, ती प्रतिमा आहे ना, कधीही तिची मेमरी परत येऊ शकते आणि ती सगळ्यांना सांगू शकते की सायलीच तिची मुलगी आहे. तेव्हा इथे आपल्यावरती कधीही पाळट येऊ शकतं. तेव्हा साक्षी म्हणते, मग प्रिया तुला त्या घरामध्ये आम्ही का राहायला सांगितले आणि तुला आम्ही आमच्याबरोबर इथे का आणले? त्यांच्यावरती नजर ठेवायला ना, जेणेकरून आपल्यावरती कुठलंही संकट येऊ नये, ते पालट येण्याच्या आधीच दूर व्हावं यासाठी तुला तिथे ठेवले ना, मग तू तुझं काम कर ना. तेव्हा इथे प्रिया म्हणते, मी माझं काम करणारच आहे. तर इथे सायली आता प्रतिमाला भेटायला आलेली असते. तेव्हा प्रतिमाला आवाज दिल्यानंतर ती लगेचच सायलीकडे धावत जाते आणि खूप जास्त खुश होते. तिला विचारपूस करत असते की तुला आता कसं वाटते, बरं वाटते ना? तेव्हा सायली म्हणते, हो प्रतिमा आत्या, मी आता एकदम ठणठणीत बरी आहे पहिल्यापेक्षा. तेव्हा इथे आता प्रतिमा उदास होते. तेव्हा सायली म्हणते, प्रतिमा आत्या काय झालं, सांगा ना काय झालं? तेव्हा इथे प्रतिमा म्हणत असते की मी जेव्हा मंदिरामध्ये होते ना तेव्हा मी बाप्पाची दरवर्षी आरती करायचे. तेव्हा इथे सायली म्हणते, मग प्रतिमा आत्या, अहो तुम्ही आता तुमच्या घरी आहात आणि तुम्हाला माहिती आहे उद्या आपल्या इथे सुद्धा बाप्पांचं आगमन होणार आहे आणि पूर्णाजी म्हणत होत्या की तुम्ही सुद्धा इथे आता पूजा करणार आहात बाप्पाची, कराल ना? तेव्हा प्रतिमा हो असं म्हणते. तेव्हा सायली म्हणते, पूर्णाजी म्हणत होती की तुम्ही जेव्हा इथे असायचात ना तेव्हा दरवर्षी तुम्ही प्रिया आणि रविराज काका तिघंजणं मिळून बाप्पांची प्रतिष्ठापना करून पूजासुद्धा करायचात, ह्यावर्षीसुद्धा तुम्ही कराल ना? तेव्हा इथे आता प्रतिमा गप्पच बसते. तेव्हा सायली म्हणते, प्रतिमा आता काय झालं, तुम्ही कराल ना पूजा? तेव्हा इथे आता प्रतिमाला काय बोलावं काही कळत नसतं. तेव्हा इथे सायली म्हणते, प्रतिमा आत्या पण आता अर्थात तुम्हाला ही पूजा करावीच लागेल ना, कारण दरवर्षी तुम्ही रविराज काका आणि तन्वी ही पूजा करत आलात, मग यावर्षीसुद्धा तुम्हाला करावी लागेल, तुम्ही कराल ना, तुमची इच्छा असेल तर. तर पुढील भागामध्ये आपण बघूया, इथे प्रिया म्हणत असते की नाही नाही, त्या जर प्रतिमाला कळलं ना की सायली तिची मुलगी आहे तर माझं काही खरं नाही आहे, ह्या वेळेला बाप्पाची पूजा करायला त्या सायलीला मी येऊच देणार नाही आहे. तेव्हा महिपत म्हणतो, काय करणार काय आहेस तू? तेव्हा इथे प्रिया म्हणत असते की त्या सायलीच्या दुधाच्या ग्लासमध्ये मी झोपेच्या गोळ्या मिक्स करून देणार आहे. तेव्हा प्रिया म्हणते की ती सायली बाप्पाच्या पूजेला आलीच नाही पाहिजे, त्यासाठी तिने सगळ्यांसाठी आता मसाले दूध तयार केलेलं असतं आणि सायलीच्या ग्लासमध्ये तिने झोपेच्या गोळ्या मिक्स केलेल्या असतात. आणि प्रिया आता दुधाचा ग्लास सायलीला द्यायला जाते आणि म्हणते, सायली मी माझ्या हाताने मसाले दूध बनवलं आहे, तू पिशील ना गं?
तेव्हा इथे प्रियासुद्धा तो ग्लास आपल्या हातामध्ये घेते आणि मसाले दूध प्यायला सुरुवात करते.